अनपेक्षित प्रेम भाग तेरा. रिया म्हणाली, राधिका अगं हे सगळं काय आहे? इतकी महाग साडी नको बाई मला. एखादी साडी साडी बघू. एवढे पैसे पण नाहीत माझ्याकडं. रिया राधिकाने काढलेली सात हजारांची साडी बाजूला ठेवत बोलत होती. राधिका म्हणाली, Come on Riya, you are now going to become Miss Abhishek Bhosale. Why are you crying about money? सात हजार अभिसाठी काहीच नाही आहेत. रिया म्हणाली, म्हणजे काय, त्याची बायको होणार आहे म्हणून कसेही पैसे उडवायचे का? नाही, तसंही कोर्ट मॅरेज करणार आहोत ना आम्ही, मग एवढं कशाला हवं? राधिका म्हणाली, याला काय अर्थ आहे? लग्नात चांगले कपडे घालायचे असतात, मग ते लग्न असो किंवा काही पण. रिया काही बोलणार तोच तिचा मोबाईल वाजला. अभिने रियाच्या अकाउंटवर एक लाख रुपये पाठवलेले होते आणि त्याचा मेसेजही आलेला होता. रिया, तुला काही घ्यायचं असेल तर घे आणि वेदूसाठी पण तुला जे घ्यायचं असेल तर घे. जर काही काम असेल तर मला एस एम एस करून सांग. रियाने एस एम एस पाहून एक सुस्कारा सोडला. राधिकाने काय झालं विचारलं तसं प्रियाने तिला मोबाईल दाखवला. राधिका म्हणाली, बघ तुला म्हटलं होतं ना, तुझं जास्तच विचार करते. राधिका परत रियासाठी साड्या बघायला लागली. खरं तर अभिही येणारच होता त्याच्या शॉपिंगसोबत, पण वेळेवर त्याला महत्त्वाचं काम आलं होतं म्हणून त्याने फक्त पैसे पाठवले. तुमचे कपडे तुम्ही घेऊन घ्या, माझे मी घेईल, असं काहीच म्हणाला होता तो. कुठं त्याने स्वतः घेतले? आकाशला सांगितलं होतं त्यानं, लग्नात मला घालण्यासाठी काहीतरी घेऊन ये. रिसेप्शनला लागणारे कपडे मात्र त्याने डिझायनरकडून डिझाईन करून घेतलेले होते. ती डिझायनर रियाच्या घरी जाऊन तिचं आणि वेदूचं माप घेऊन आलेली होती. शेवटी रियाने हो नाही करता करता पाच हजारांची साडी घेतली. राधिका तिच्यासाठी आणखीन साड्या बघायला लागली होती. रिया म्हणाली, अगं पुरे ना, एकच साडी हवी मला. राधिका म्हणाली, अगं असं काय करतेस, लग्नानंतर तुला साड्या लागतील ना, घरात काही कार्यक्रम वगैरे असले तर. राधिकाने अजून चार पाच साड्या घेतल्या तिच्यासाठी. साड्यांवर ब्लाऊज रेडीमेड घेतले, कारण लग्न करायचं हेच त्यांनी इतक्या अचानक ठरवलं होतं की आत्ता कशासाठीही वेळ नव्हता. परवावर लग्न येऊन ठेपलेलं होतं. कालपासून रिया राधिकाकडे आलेली होती राहायला. तसं काम काहीच नव्हतं म्हणा, पण उगाच मैत्रिणीचं लग्न म्हणून. नंतर त्यांनी वेदूसाठी पण लाचा घेतला. बिचारी वेदू तर कपड्यांचा एवढा मोठा ढीग समोर बघून गोंधळूनच गेली होती. नंतर बाकी थोडं मेकअपचं सामान घेऊन त्यांनी खरेदी संपवली. नाही नाही म्हणता म्हणता पंचवीस हजार रुपये खर्च केलेले होते त्यांनी. रियाला थोडं ऑकवर्ड फील वाटत होतं. अभिंचे पैसे असे वापरणं तिला बरोबर वाटत नव्हतं. खरेदी करून ते घरी आले. रियाने पटकन उरलेले पैसे अभिला परत पाठवून दिले. अभिने मात्र ते बघून नकारात्मक मान हलवली, पण तो बोलला काहीच नाही.
रात्री झोपताना राधिकाने रियाच्या हातांवर मेहंदी काढून दिली आणि त्यावर अभिचं नाव पण लिहिलं. रियाला मात्र खूपच वेगळं वाटत होतं. अनोळखी भावना, काय होतं आहे आपल्याला तेच तिला कळत नव्हतं. लग्नाची स्वप्न प्रत्येक मुलगी बघतच असते. रियानेही बघितली होती, पण नको, आता जुन्या आठवणी नको म्हणून तिने पुन्हा मेहंदीकडे लक्ष दिलंच नाही. कविताबाई मात्र पॅकिंग करण्यात बिझी होत्या. सगळं काही पण सध्यापुरती थोडंफार तरी सामान घेऊन जावं लागणार होतं ना म्हणून. नंतर मात्र त्यांना हे घर खाली करून द्यायचंच होतं, कारण त्या तेथे राहणार नाही म्हणून घरमालकाने ते घर विकायला काढलेलं होतं. वेदूनेही तिचे छोटे छोटे हात राधिकांसमोर केले. राधिकाला हसू आलं. मग तिने राधिकाच्या हातावर पण छोटीशी मेहंदी काढून दिली. वेदू म्हणाली, मावशी आपण हातावर ही ड्रॉइंग का काढत आहोत? तिचा प्रश्न ऐकून सगळेच खडखडून हसायला लागले. राधिका म्हणाली, अगं माझ्या बाळा, it's not drawing, याला मेहंदी म्हणतात. वेदू म्हणाली, मग आपण ती का काढत आहोत? राधिका म्हणाली, कारण तुझ्या मम्माचं लग्न आहे ना म्हणून. वेदू म्हणाली, मग डॅडाने पण काढली असेल ना मेहंदी? राधिका म्हणाली, don't know, पण काढायला तर हवीच ना. वेदू म्हणाली, ए मावशी, डॅडाला व्हिडिओ कॉल कर ना गं, मला त्याला माझी मेहंदी दाखवायची आहे. राधिका म्हणाली, ओके रिया तुझा मोबाईल दे. रिया म्हणाली, अगं तुझ्या मोबाईलवरून लाव ना. राधिका म्हणाली, अगं दे ना, कशाला एवढे नाटक करतेस? तुझाच होणारा नवरा आहे ना, मग त्याला फोन करायला कसली आली लाज? राधिका अजून काही पुढं बोलेल याआधीच रियाने मोबाईल देऊन दिला. अभि मात्र खूप थकून घरी आलेला होता. आता तीन दिवस काही त्याला ऑफिसला जाता येणार नव्हतं ना म्हणून म्हणून बरीच कामं त्यांनी आजच संपवलेली होती. अंगणात स्टेजच्या डेकोरेशनचं सामान येऊन पडलेलं होतं. उद्या काम सुरू होणार होतं. रिसेप्शन बंगल्याच्या अंगणातच होतं. बंगल्यातच एवढा मोठा होता. आकाशही दोन दिवस झाले तेथेच आलेला होता राहायला. त्याच्या जुन्या बंगल्यात तिथे तो आणि दीपा राहायचे. तेथून त्याने त्या मावशीला पण तेथे आणलेलं होतं. आता तेथे राहायची काही गरज नाही, येथेच राहा आमच्यासोबत. त्या मावशी मात्र खूप खुश झालेल्या होत्या, कारण त्यांचे अभिबाबा लग्न जे करत होतात ना म्हणून. जेवणाची इच्छा तर अजिबात नव्हती त्याला, पण आकाशसोबत थोडंफार खाल्लं खाल्लंच त्याने आणि मग रूममध्ये येऊन स्वतःला बेडवर झोकून दिलं. पण तोच त्याचा मोबाईल वाजायला लागला. रियाचा व्हिडिओ कॉल. त्याने घड्याळीत पाहिलं, अकरा वाजलेले होते. इतक्या उशिरा का कॉल करत आहे ह्या? त्याने कॉल रिसीव्ह केला तर समोर राधिका आणि वेदू दिसत होत्या. वेदिका म्हणाली, हे डॅडा. अभि म्हणाला, हे माय स्वीट हार्ट.
किती वेळ झाला, तुम्ही झोपली नाही का आणखीन? वेदू म्हणाली, डॅडा मी मेहंदी काढत होतो, तुझं आणि मम्माचं लग्न आहे ना म्हणून. हे बघ. वेदू तिचे छोटे छोटे हात त्याला दाखवत बोलत होती. अभि म्हणाला, वाव सो नाईस. वेदू म्हणाली, thank you डॅडा, पण तू नाही काढली का मेहंदी? अभि म्हणाला, नाही रे बच्चा, डॅडा नसतो ना काढत मेहंदी. वेदू म्हणाली, बट why? डॅडाने काढायलाच पाहिजे ना, डॅडाचं पण लग्न आहे ना, मम्मानी पण काढलेली आहे. अभि म्हणाला, असं मग तुझ्या मम्माच्या हातावरची मेहंदी नाही बघायला मिळणार का आम्हाला? अभिंचा प्रश्न आणि रिया चकितच झाली. असे कसे हे, यांना आपल्या हातांवरची मेहंदी का बघायची आहे? राधिकाने मात्र गालात हसत रियाकडे मोबाईल देऊन दिला. अभि तर बघतच राहिला तिला. साधीच तर होती, साधीच कुर्ती घातलेली होती तिने. केसवर गोल गोल करून बांधलेले होते. एक दोन केसांच्या लटा गालांवरती रेंगाळत होत्या. मोबाईल रियाकडे गेला बघूनच वेदू पटकन राधिका जवळ येऊन उठून रियाच्या मांडीवर जाऊन बसली होती. वेदू म्हणाली, हे बघ डॅडा, मम्माच्या हातावरची मेहंदी. वेदू रियाचे हात समोर करत बोलत होती. अभि म्हणाला, that's beautiful. Vedu म्हणाली, तुला माहीत आहे का डॅडा, मेहंदीमध्ये तुझं नाव पण लिहिलेलं आहे. आता मात्र रिया आणखीनच चकित झाली होती. ती गोंधळून गेली होती. तिला काय बोलावं काही कळत नव्हतं. तिला जरा जास्तच ऑकवर्ड फील वाटत होतं. लहान मुलांसमोर ना काहीच बोलावं लागत होतं. ती कुठं बोलतीत काहीच सांगता येत नाही. बिचारा अभि, तोही शांत बसला होता. त्यालाही काय बोलू काहीच कळत नव्हतं. वेदू म्हणाली, डॅडा तू पण तुझ्या हातावर मम्माचं नाव लिही ना, जसं मम्माने लिहिलं. अभि म्हणाला, ओके डन. वेदू म्हणाली, आणि मग माझं नाव? वेदू गाल फुगवून बोलत होती आणि अभिला ती जरा जास्तच क्यूट वाटायला लागली होती. अभि म्हणाला, तुझं पण नाव लिहेल ना, तुझं पहिले लिहेन आधी, नंतर मम्माचं लिहिणार. वेदू म्हणाली, खरंच? Pinky promise? आता मात्र अभि खडखडून हसायला लागला होता. अभि म्हणाला, यस, पिंकी प्रॉमिस. बराच वेळ वेदू काही बाही बोलत होती अभिशी आणि अभि पण तिच्याशी तेवढ्याच उत्साहाने बोलत होता. रियाने मात्र फक्त बघांची भूमिका घेतलेली होती. राधिका मात्र त्यांना दुरूनच बघत होती. तिला तर खरं तर रिया आणि अभिची जोडी अजिबात पटलेली नव्हती. पण आता रियाने लग्न करायचा निर्णय घेतलाच होता तर त्यांचं नातं फक्त वेदूपुरतं न राहता त्याच्या पुढेही जावं असं तिला वाटत होतं. अभि आणि रियाला जवळ आणण्यासाठी आता ती तिची शक्कल लढवणारच होती. फोन ठेवून दिल्यानंतर अभि मात्र विचार करत बसला होता. असं कसं आपण बोललो की रियाच्या हातांवरची मेहंदी बघायची आहे म्हणून? शा, कसं वाटत असेल त्यांना की आता लग्न ठरलेलं आहे तर उगाच मी हक्क दाखवत आहे म्हणून.
पण सगळंच तर नकळत झालं ना. रियाला बघायची इच्छा झाली आणि मग आपुसकीच तोंडातून निघून गेलं. पण आता दोन दिवसांनी ती येथेच राहायला येणार आहे ना, असा कसा गोंधळ परत नको ना व्हायला. इकडं रियाचीही काही वेगळी हालत नव्हती. आधी तिला हे सगळं खूप सोपं वाटत होतं. काय तर फक्त वेदूसाठी लग्न करत आहोत म्हणे. पण आता अभिकडे बघण्याची तिची नजर बदललेली होती. त्याला आता ती तिचा नवरा म्हणून बघायला लागलेली होती. कुठली तरी ओढ निर्माण झाल्यासारखं वाटत होती. लग्नानंतर हे सगळं ती कसं निभवणार होती तिला तिचंच माहिती होतं. दुसऱ्या दिवशी आकाश थोडं लवकरच बाहेर गेला होता. नाही म्हटलं तरी त्याने एक फोटोग्राफर सांगितलाच होता. रात्री रिसेप्शनच्या वेळेस तर खूप फोटोग्राफर असणार होते, मीडिया असणार होती, पण लग्नाच्या वेळेस तेही काही फोटोज हवे म्हणून त्याने हे सगळं केलेलं होतं. हार बुक करून ठेवलेले होते. कोर्ट मॅरेज तर कोर्टमध्येच करणार होते ना, पण कमीत कमीत एकमेकांना हार तर घालतील ना ते. इकडे घरी मात्र अभि सोफ्यावर बसलेला होता. त्याच्यासमोर खूप सारी ज्वेलरी होती. मुद्दामच रियाला सांगितलं नव्हतं त्याने. काहीतरी किंमत बघून काही घेतलंच नसेल तिने. राधिकाशी बोलून काय काय घ्यावं लागेल हे सगळं माहिती करून घेतलेलं होतं त्याने. बांगड्यांसाठी तिच्या हाताचा आणि अंगठीसाठी तिच्या बोटांचाही माप दिलेलं होतं राधिकाने त्याला. रियाला मात्र याची काहीच खबर नव्हती. तिला काहीच माहिती नव्हतं. सर्वात आधी अभिने रियासाठी मंगळसूत्र सिलेक्ट केलं. राधिकाने सांगितलं होतं दोन घे, एक मोठं आणि एक छोटं, डेली यूजसाठी. नंतर बांगड्या आणि अंगठी घेतली. कानातले पण घेतले होते. चांदीच्या तोरड्या पण घेतल्या होत्या. रिसेप्शनला घालण्यासाठी एक नेकलेसचा सेट पण घेतला होता. घरच्या घरी सगळी खरेदी केली होती त्याने. नंतर ती डिझायनर कपडे घेऊन आली होती. अभिने कपडे ट्राय करून पाहिले, व्यवस्थित बसले होते त्याला. त्याचे कपडे तिथूनच सोडून मग रियाकडे गेली होती ती. रिया आणि वेदूचेही ड्रेस व्यवस्थित बसलेले होते. दुपारी जेव्हा आकाश घरी आला तेव्हा अभि फॅनखाली हात घेऊन बसलेला होता. आकाश म्हणाला, ब्रो तू मेहंदी काढलीस? बापरे. अभि म्हणाला, हम्म, माझ्या मुलीची इच्छा होती ना तिच्या डॅडाने हातावर मेहंदी काढावी म्हणून. तसं पिंकी प्रॉमिस घेतलं होतं तिने माझ्याकडून. अभि थोडं हसतच बोलत होता. आकाश म्हणाला, वाव ब्रो, आणि कोणी काढून दिली तुला मेहंदी? अभि म्हणाला, राधिकाने. कुठल्या तरी मुलीला पाठवलं होतं मेहंदी काढण्यासाठी. आकाश म्हणाला, great, let me see. Akash अभिंच्या हातांवरची मेहंदी बघत बोलत होता. आकाश म्हणाला, अरे वा, रियाचं नावही लिहिलेलं आहे. अभि म्हणाला, माय डॉटर्सने सांगितलं होतं, तिची इच्छा होती की मम्माचं नाव माझ्या डॅडाच्या हातावर असावं म्हणून. आकाश म्हणाला, अरे हे काय, तू तर वेदूचं पण नाव लिहिलेलं आहे. अभि म्हणाला, Dad also my daughter's wish. आता मात्र आकाश जोरजोरात हसायला लागला. आकाश म्हणाला, ब्रो तू कंप्लीट फॅमिली मॅन झाला आहेस, पण तुला माहीत आहे ना ही मेहंदी हातावर आठवडाभर तरी अशीच राहील. अभि म्हणाला, I know Akash, please घाबरून देऊ नकोस आता तू मला. आकाश म्हणाला, ओके ओके, बाहेर डेकोरेशनवाले आलेले आहेत, काम सुरू झालेलं आहे, मी बाहेर तुझी वाट बघत आहे. तुझ्या हातांवरची मेहंदी सुकली की ये तू बाहेर. आकाशला फारच हसू येत होतं. अभि अगदी त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध वागत होता ना म्हणून. इकडे राधिका जबरदस्ती रियाला पार्लरमध्ये घेऊन गेली होती. दिवस कसा निघून गेला कुणालाच कळलं नाही. पण नाही दुसरा दिवस आला तो मात्र रियाच्या मनात एक नवीन हुरहुर घेऊन येत होता. दुपारी बाराची वेळ दिलेली होती कोर्टात. राधिका रियाला तयार करत होती आणि रिया स्वतःला आरशात बघत होती. आता थोड्याच वेळात ती रिया अभि भोसले होणार होती. रिया म्हणाली, अगं इतके दागिने हे आपले नाहीत ना राधिका, एवढे दागिने कुठून आणलेस तू? राधिका म्हणाली, हो बरोबर आहे, आपले नाही आहेत, तुझे आहेत, तुझ्या नवऱ्याने घेतलेले आहेत तुझ्यासाठी. रिया म्हणाली, काय अभिने माझ्यासाठी घेतले? राधिका म्हणाली, हो. रिया म्हणाली, नाही राधिका, मी हे नाही घालू शकत, मला सवय नाही एवढ्या दागिन्यांची. राधिका म्हणाली, मग आता करून घे ना, आणि प्लीज आता कुठल्याही प्रकारचे नाटक करू नकोस. अभिने स्वतःच्या आवडीने हे सगळं घेतलेलं आहे तुझ्यासाठी, कमीत कमीत आजच्या दिवस तरी घाल ना तू. मग मात्र रिया गुपचूप बसली. राधिका जे करत होती ते तिला करू देत होती. अभिने त्यांच्यासाठी गाडी पाठवलेली होती. अभिसोबत फक्त आकाश होता. ते दोघे कोर्टात येऊन बराच वेळ झालेला होता. अभि म्हणाला, यांना इतका वेळ का लागत आहे? काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? आकाश म्हणाला, नाही नाही, प्रॉब्लेम काही नाही. मी आताच राधिकाला कॉल केला होता, त्यांची तयारी चालू आहे अजून. अभि म्हणाला, व्हाट? अजून यांची तयारी झालीच नाही का? आकाश म्हणाला, अभि, त्या मुली आहेत, त्यांना वेळ लागतोच. आपण वाट बघण्यापेक्षा पलीकडं काहीच नाही करू शकत. पूर्ण अर्धा तासाने ते लोक आले. रियाला बघूनच अभिची विकेट गेली होती. त्याची नजरच हटत नव्हती तिच्यावरून. काही जास्त तयार झालेली नव्हती म्हणा ती, पण तरीही छान दिसत होती.
आणि तिला मात्र तेवढीशा तयारीने पण खूप ऑकवर्ड फील होत होतं, कारण अभि एकदम साधा आलेला होता ना. खरं तर आकाशने लग्नात घालण्यासाठी शेरवानी आणलेली होती त्याच्यासाठी, पण मी हे असलं काही घालणार नाही म्हणून त्याने त्याचे नेहमीचे कपडे घातलेले होते. व्हाईट शर्ट, ब्लॅक पॅन्ट आणि त्यावर ब्ल्यू कलरचा कोट. त्याला इतकं साधं बघून वैतागून गेली होती ती. काय वाटत असेल यांना, मी फक्त साधी एक सही करायला एवढी तयार होऊन आलेली आहे. शा, ही राधिका पण ना. रियासोबत राधिका, वेदू आणि कविताबाई पण आल्या होत्या. कविताबाई म्हणाली, जावई बापू, तुमचे आईबाबा नाही आलेत का? अभि म्हणाला, त्यांना बोलवलंच नाही मी, रिसेप्शनला येतील ते. रियाचं लग्न लावताना कविताबाईंना हीच एक गोष्ट खटकत होती, अभिचं त्यांच्या आईवडिलांसोबत असलेलं नातं. पण सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या नसतात ना मिळत. अभि चांगला मुलगा आहे, वेदू आणि रियाला सांभाळून घेईल, हेच खूप मोठं होतं त्यांच्यासाठी. अभिने वेदूला कडेवर उचलत आणि हे सगळं आतमध्ये आले. प्रोसिजर झाली. अभि आणि रियाने सह्या केल्या. फोटोग्राफर आलेलेच होते. नंतर आकाशने हार घेऊन आला. अभि म्हणाला, हे सगळं कशाला? आकाश म्हणाला, कमॉन ब्रो, आमची इच्छा आहे म्हणून. मग अभि आणि रियाने एकमेकांना हार घातले. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. फोटोग्राफरने पटापटा काही फोटोज काढले. राधिकाने पटकन अभिच्या हातात मंगळसूत्र दिलं. आता मात्र अभिने काहीही आढेवेढे न घेता ते मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं. ते दोघेही कविताबाईंच्या पाया पडले. त्यांना आशीर्वाद देताना कविताबाईंच्या डोळ्यात मात्र पाणी आलं होतं. ते काळे मणी गळ्यात पडताच रियाला मात्र तिच्या कर्तव्यांची जाणीव झाली होती. आपलं अस्तित्व आता बदलत हे प्रकर्षाने जाणून आलं होतं. तो मात्र तिच्या गळ्यात आपल्या नावाचं मंगळसूत्र बघून हरखलाच होता. का हे त्यालाही कळालेलं नव्हतं. पण आता फक्त ती आपलीच याचाच त्याला जास्त आनंद झालेला होता. सगळ्यांसोबत फोटोज काढून झाले. अभि, वेदू आणि रिया यांचे पण फोटोज झाले होते. पूर्ण वेळ वेदू मात्र अभिजवळच होती. फोटोग्राफर म्हणाला, बाळा तू थोडी बाजूला होशील का? आता आपण फक्त मम्मा डॅडांचे फोटोज काढू. वेदू म्हणाली, नो, मी नाही जाणार कुठं. राधिका म्हणाली, वेदू चल आपण तुझ्या मम्मा डॅडांसाठी आणलेलं गिफ्ट घेऊन येऊया का? खाली गाडीत आहे ना, चल चल. मग मात्र वेदूने पटकन अभिच्या कडेवरून खाली उडी मारली आणि राधिकासोबत बाहेर आली.
मग मात्र अभि आणि रिया थोडं संकुचून उभे राहिले. आतापर्यंत वेदूसोबत होती त्यामुळे त्यांना काही वाटलंच नव्हतं. अभि मात्र दोन्ही हात खिशात घालून उभा होता. फोटो फोटोग्राफर म्हणाला, सर थोडे जवळ या ना आणि मॅडमच्या खांद्यांवर हात ठेवा. आता अभि काय म्हणणार? तेथे आकाश आणि रियाची आई पण होती. तो बिचारा सरकला तिच्याजवळ आणि ठेवला तिच्या खांद्यांवर हात. तिचा तर जणू श्वासच लटकला. कितीतरी वर्षांनी कितीतरी वर्षांनी ती कुठल्या तरी पुरुषांचा स्पर्श अनुभवत होती. फोटोग्राफरने त्यांचे बरेचसे फोटो काढले. थोड्याच वेदा वेळात वेदू आणि राधिका आल्या. मग मात्र अभिने फोटोज काढायचे थांबवले. एवढेच फोटो खूप झाले म्हणून. वेदिका आणि राधिकाने अभिसमोर गिफ्ट पकडवलं. वेदू म्हणाली, मम्मा डॅडा हे माझ्याकडून आणि राधिका मावशीकडून तुम्हाला गिफ्ट. अभि म्हणाला, oh thank you so much you too. Thanks Radhika. अभिने gift घेतलं आणि ते रियाजवळ देऊन दिलं. वेदूने मात्र गाल फुगून फुगवत बसलेली होती. वेदू म्हणाली, डॅडा उघडून बघ ना गिफ्ट काय आहे तर. अभिने रियाकडे पाहिलं. रियाने गिफ्ट उघडलं. विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती. अभि म्हणाला, so nice dear, I love you gift. डॅडाला आपण दिलेलं गिफ्ट आवडलं म्हणून वेदू खुश झाली होती आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून अभि पण खुश झाला होता. वेदू म्हणाली, डॅडा राधिका मावशी म्हणाली हे दोघे म्हणजे तू आणि मम्मा आहेत. वेदू विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीकडे बघत बोलत होती. अभि आणि रियाला मात्र काय बोलावं कळतच नव्हतं. तोच राधिका मिठाई घेऊन आली. राधिका म्हणाली, चला रिया अभिला पेढा भरवा. रिया म्हणाली, अगं पण. राधिका म्हणाली, भरव ग. मग मात्र रियाचा नाईलाज झाला. तिने त्याला पेढा भरवला, त्याने पण तिला पेढा भरवला. आता मात्र आकाशने तिथून निघायची घाई केली. कोर्टात किती वेळ गोंधळ घालत असताना त्यांनी आता तिथून ते सरळ अभिच्या घरी जाणार होते. जाताना मात्र रिया आणि वेदू अभिसोबत त्यांच्या गाडीत बसलेले होते. समोर ड्रायव्हरसोबत आकाश बसलेला होता. राधिका आणि कविताबाई दुसऱ्या गाडीत बसल्या होत्या. सध्याच थोडाफार सामान घेतलं होतं त्यांनी, पण बाकी सगळं नंतर एक दोन दिवसांनी घेऊन येऊ असं आकाश म्हणाला होता त्यांना. वेदूची मात्र सारखी वळवळ चालू होती गाडीत. तिला फार मज्जा येत होती. गाडीत डावडाव जो मिळत होता ना तिला म्हणून. ते लोक घरी पोचले. घर कसलं बंगलाच होता तो. रियाला आठवलं, ती आधी पण येऊन गेली होती ना इथे. इथेच तर त्यांनी पार्टी केली होती जेव्हा त्याला नंबर वन बिझनेसमॅनचा अवॉर्ड मिळालेला होता. दारातच त्यांच्या घरी काम करणाऱ्या मावशीने त्यांना अडवलं. साधी त्यांना ओवाळलं पण. अभि म्हणाला, मावशी या सगळ्यांची काहीच गरज नव्हती. मावशी म्हणाली, मोठ्या मालकीनबाईचा निरोप आहे. अभि बाबा, नवीन सुनेचं स्वागत पूर्ण रीतीनेच व्हायला हवं. अभि मनातच हसला. अभि म्हणाला, वाव, किती ती नाटक. एवढं वाटत असेल तर त्यांनीच यायचं होतं ना सुनेचं स्वागत करायला. आकाश म्हणाला, अभि आज नाही ना, प्लीज थोडं शांततेत घे ना. मग मात्र अभि शांत बसला. मावशीने तांदुळांचा माप रियासमोर ठेवलं. रिया माप ओलांडून घरात आली. नाही म्हटलं तरी तिचं हे पहिलं लग्न होतं. कधी काळी पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण झालेलं होतं. मावशी म्हणाली, देवांच्या पाया पडून घ्या. अभि आणि रिया देवघरात गेले. खरं तर रियाचा देवांवर विश्वास नव्हता, पण जेव्हा वेदू हरवली होती तेव्हा तिने देवांसमोर हात जोडलेले होते. वेदू सुखरूप असावी म्हणून प्रार्थना केलेली होती. त्यानंतर स्वतःहून असं नाही, पण जेव्हा जेव्हा कविताबाई म्हणायच्या तेव्हा तेव्हा ती देवांसमोर हात जोडायची. आताही तिने अभिसोबत जोडीने दर्शन घेतलं होतं. सगळे हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसले होते. अभि आता आकाशच्या शेजारी बसलेला होता. अभि म्हणाला, आकाश, वेदूला तिच्यासाठी स्पेशल डिझाईन केलेले किड्स रूम दाखवशील का? रियाच्या आईसाठी पण सेपरेट रूम साफ करून ठेवलेली आहे. मावशीला सगळं माहिती आहे, त्या सांगतीलच. आकाश म्हणाला, ओके, पण रियाचं काय? अभि म्हणाला, What about her? She is my wife, so definitely she will live in my room. Akash म्हणाला, ब्रो होल्ड ऑन, अजून पूजा व्हायची आहे. पूजा होईपर्यंत तुम्हाला सोबत नाही राहता येणार, सो कंट्रोल. अभि म्हणाला, Shut up Akash, just shut up. मला असं म्हणायचं आहे की तिला आणि राधिकाला राहू द्या माझ्या रूममध्ये, मी तुझ्यासोबत थांबेल. आणि तुला जर काही प्रॉब्लेम असेल तर I will stay in guest room. Akash म्हणाला, नो नीड ब्रो, तुझंच घर आहे, गेस्ट आम्ही आहोत, तू का राहशील गेस्ट रूममध्ये? आणि मला कधी तुझा त्रास झाला तर? मला तर चांगलंच आहे. अभि म्हणाला, माझं घर तुझं पण आहे आकाश, जसा तुझा फ्लॅट आहे तसा माझा पण आहे. जाऊ दे, we will take on the later. मी चालतो फ्रेश व्हायला, तू यांना बघ. असं म्हणून अभि निघून गेला. आकाश म्हणाला, वेदू, तुझ्यासाठी स्पेशल रूम तयार केलेली आहे आणि डेकोरेट पण केलेली आहे. वेदू म्हणाली, Really uncle, I wait it so it. Vedu खुश होत बोलत होती. आकाश म्हणाला, काकू तुमच्यासाठी पण स्पेशल रूम आहे, मावशी दाखवतील. कविताबाई म्हणाली, मला कशाला हवी वेगळी रूम, मी वेदूसोबतच राहील. आकाश म्हणाला, काकू दोन्ही रूम तुमच्याच आहेत, तुम्हाला हवं तेथे राहा. आणि राधिका तू आणि रिया तुम्ही अभिच्या रूममध्ये थांबा, तो आज माझ्यासोबत थांबणार आहे. राधिका म्हणाली, ओके, चल रिया आपण फ्रेश होऊन येऊ पटकन, मला खूप भूक लागलेली आहे. रिया म्हणाली, वेदू. कविताबाई म्हणाल्या, अगं तिला मी बघते, तू जा तुझं आवर. रिया आणि राधिका रूममध्ये आल्या होत्या. राधिका म्हणाली, वाव रिया, रूम किती छान आणि मोठी आहे ना.
रिया मात्र फक्त रूमच बघत होती. आधी पण या रूममध्ये येऊन गेली होती ना ती, पार्टी होती तेव्हा. ड्रेस साफ करायला आली होती. कुठं जायचं कळत नव्हतं तिला. ही रूम ओपन दिसली म्हणून येथेच आली होती. बाथरूममध्ये ड्रेस साफ करत होती तर थोड्याच वेळात येथे अभिही आला होता. किती बिथरलेली होती ती. तिच्या उघड्या खांद्यांवर जेव्हा त्याची नजर रेंगाळलेली होती. राधिका म्हणाली, अगं ये बाई, कुठं हरवली आणि इतकी काय बघत आहे ही रूम? तुझीच आहे आता. इथेच राहायचं आहे तुला आता आयुष्यभर. जा लवकर फ्रेश हो, आपल्याला जेवायला पण जायचं आहे ना. मग मात्र रियाने पटापटा आवरलं. लग्नाची साडी काढून दुसरी एक साधी साडी घातली होती तिने. राधिकानेही आवरलं आणि मग त्या बाहेर आल्या. सगळेच आलेले होते जेवायला, यांची वाट बघत होते. रियाला मात्र थोडं अकवर्ड फील वाटत होतं. ती असं जेवायला बसलेली नव्हती ना, आणि कोणीतरी वाढत आहे असं पहिल्यांदा होत होतं. मावशीला असं उभं बघून तिला जेवायला जमत नव्हतं, पण काय बोलणार, इथे कोण कसं राहतं तिला माहीत नव्हतं. अभि म्हणाला, मावशी तू पण जेवायला बस ना. मावशी म्हणाली, नाही अभि बाबा, तुमचं होऊ द्या आधी, मी जेवते नंतर. अभि म्हणाला, मावशी आधीच उशीर झालेला आहे, तू पण बस जेवायला, सगळे आपापल्या हाताने घेऊ शकतात ना. मग मात्र मावशी सगळ्यांसोबत जेवायला बसल्या. जेवण होत आलं तोच वेदू झोपायला आली होती. कविताबाई तिला घेऊन निघून गेल्या. आकाश तर केव्हाचाच बाहेर अंगणात गेला होता संध्याकाळच्या फंक्शनची तयारी बघायला. राधिकाला झोप येत होती, ती पण निघून गेली. पण रियाला मात्र तिथून निघावंसं वाटत नव्हतं. सगळं कसं काय त्या मावशीवर टाकून द्यायचं ना. ती पण त्यांना डायनिंग टेबल आवरायला मदत करू लागली. मावशी म्हणाली, छोट्या मालकीनबाई, तुम्ही हे सगळं का करत आहात? मी करते ना. रिया म्हणाली, मला असं मालकीन वगैरे नका ना म्हणू मावशी, रियाच म्हणा. मावशी गोड हसल्या. मावशी म्हणाली, बरं, पण हे का करत आहात तुम्ही? मी करते, तुम्ही जा आराम करा. रिया म्हणाली, नको, किती भांडी आहेत, मी करू लागते तुम्हाला. मावशी म्हणाली, अगं हे भांडी काही नाही, मी घासते सगळे भांडी. भांडी घासणारी बाई येते, ती करून जाईल. रिया काही बोलणार तोच अभिचा आवाज आला मागून. अभि म्हणाला, रिया ही काम होत राहतील, तुम्ही आता जाऊन आराम करा. संध्याकाळी रिसेप्शन आहे, पुन्हा धावपळ होईल. मग मात्र रिया काही बोलली नाही. ती रूममध्ये निघून गेली. राधिका आधीच घोरत पडली होती. थकलेली तर रिया पण होती, शरीराने कमी पण मनाने जास्त.
ती राधिकाच्या बाजूला पडली आणि काहीच वेळात तिला झोप पण लागून गेली. पण आकाशला कसली आली झोप वगैरे. तो आला बाहेर आकाशजवळ, काम व्यवस्थित चालू आहे की नाही बघायला, कारण आज त्याच्या लग्नाची बातमी सगळ्यांना सांगणार होता तो. वेदू त्यांचीच मुलगी आहे हे पण सांगणार होता. त्यात तिथे त्यांचे वडील पण असणार होते, त्यामुळे त्याला आता सगळं सांभाळून घ्यावं लागणार होतं. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.